जिल्हा परिषदल्या शाळेमध्ये मला ए I technology आणायची आहे. प्रत्येक गावागावात डिजिटल अभ्यासिका काढण्याचा माझा विचार आहे. अनेक महिला उद्योग प्रोत्साहनपर आपण कार्य करू शकतो, जसं की पिठाची गिरणी असेल, शिलाई मशीन असेल किंवा झेरॉक्स मशीन असतील. शैक्षणिक रित्या दत्तक घेतलेली आहेत आणि त्यांचा सगळा शिक्षणाचा खर्च डॉक्टर Milind Hirave Foundation मार्फत आम्ही करत आलो.
भादोले जिल्हा परिषद मतदारसंघामधील जनसुराज्याचे अधिकृत उमेदवार आरती मिलिंद हिरवे मॅडम आज आपल्या सोबत आहेत. मॅडम, सर्वप्रथम Media Power Live स्वागत आहे.
नमस्कार.
मॅडम, आपण जनसुराज्यामधून अधिकृत फॉर्म भरला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
स्वर्गीय तात्यासाहेब कोरे आणि शोभाई ह्या दोघांनी लावलेला जो वटवृक्ष होता त्याचं बीज पेरलं गेलं आणि त्यानंतर पुढं आपले माननीय सर्वांचे आवडते नेते आमदार विनयरावजी कोरे साहेबांनी तो वटवृक्ष मोठा केला आणि आपली वारणा लॉबी तयार केली आणि साहेबांचा वरदहस्त प्रत्येकाच्या डोक्यावरती आहे. जो काही जनसामान्य सामान्यातला सामान्य माणूस असेल त्याच्यावरती साहेबांचा वरदहस्त नेहमीच राहिलेला आहे. मी पेशाने वैद्यकीय अधिकारी आहे, वैद्यकीय डॉक्टर आहे. तर ह्या माध्यमातून वैद्यकीय व्यवसाय हा मुळातच समाज कारणाशी निगडीत आहे आणि त्या माध्यमातून आम्ही गेली पंधरा सोळा वर्ष झालं सेवा देतच आलेलो आहोत. पण कुठंतरी त्या कामाला मर्यादा यायला लागले असं वाटलं, कारण माझे मिस्टर डॉक्टर मिलिंद विठ्ठल हिरवे हे पेशाने स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत आणि त्यामुळं फक्त स्त्रियांच्या रिलेटेडच लोकांशी आमचं बोलणं होतंय का हा ही कुठंतरी खंत जाणवायला लागली. आणि त्यानंतर दोन हजार तेरा चौदामध्ये Milind Hirave Foundation ची स्थापना केली आणि त्यामार्फत मग प्रत्येक सामान्य कुटुंबांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि आज मला अभिमान वाटतो की कितीतरी मुलं आम्ही शैक्षणिक रित्या दत्तक घेतलेली आहेत आणि त्यांचा सगळा शिक्षणाचा खर्च डॉक्टर Milind Hirave Foundation मार्फत आम्ही करत आलो आहोत. त्याशिवाय वारीतली लोकं असतील किंवा वृद्ध लोकं असतील तर त्यांच्या रिलेटेड वैद्यकीय क्षेत्रातील काही सुविधा देणे असतील किंवा त्यांच्यासाठी आर्थिकदृष्ट्या कोणती मदत करण्यासारखी असेल तर Milind Hirave Foundation मार्फत आम्ही हे गेली तेरा चौदा वर्ष झाली करत आलेलो आहोत. आणि ह्या सगळ्याचा इतिहास किंवा ह्या सगळ्याच्या पाठीमागं डॉक्टर विनयरावजी कोरे सावकार साहेबांचं वरदहस्त आमच्या पाठीशी आहे आणि त्यामुळंच ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता साहेबांनी एक मोठी जबाबदारी आमच्या दोघांच्या खांद्यावरती दिलेली आहे. एक जनसामान्यातला माणूस आलेला आहे जो जनसामान्यातल्या लोकांचे प्रश्न खूप जवळ जाऊन बघू शकतो, तर तोच त्यांचं नेतृत्व खूप चांगल्या प्रकारे करू शकतो असं सावकार साहेबांचा विचाराची सरणी पुढं घेऊनच आम्ही ह्या निवडणुकीमध्ये आता सध्या मी उभारली आहे.
अ, मतदारसंघामधून आपण निवडून आला तर सर्वप्रथम कोणता प्रश्न मार्गी लावाल, काय सांगाल याबद्दल?
मी जेव्हा मतदारसंघाचा दौरा करत होते तर बऱ्याचदा मला असं जाणवले की आपल्या माता भगिनी ज्या आहेत त्या काही कारणास्तव ज्यांना घराच्या बाहेर पडता येत नाही अशांच्यासाठी आपण जिल्हा परिषदेमार्फत अनेक महिला उद्योग प्रोत्साहनपर आपण कार्य करू शकतो. जसं की पिठाची गिरणी असेल, शिलाई मशीन असेल किंवा झेरॉक्स मशीन असतील की त्या घर बसल्या हा उद्योग करू शकतात आणि त्याच्यासाठी अनुदानपर भत्ता हा जिल्हा परिषदेमार्फत राबवला जात असतो. शिवाय संगणक प्रशिक्षण शिबिरे राबवली असतात. आणि आत्ता बघितलं तर आपण बघतो की आपणच आपल्या मुलांना शिक्षणाच्या दृष्टीनं इंग्लिश माध्यमामध्ये किंवा इंग्रजी माध्यमामध्ये मुलांना घालतो, तर त्यामुळे जिल्हा परिषदमधल्या शाळा ओस पडायला लागलेल्या आहेत. तर जिल्हा परिषदल्या शाळेमध्ये मला ए I technology आणायची आहे आणि त्यामुळं जी आपले सामान्य कुटुंबातली मुलं असतील ती शिकून मोठी होतील आणि त्यांनी स्वतःचा विकास करू शकतील असं मला वाटतं ह्या माध्यमातून. तर भविष्यात आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी ह्या मुलांना चांगली एज्युकेशन फॅसिलिटी आपण ह्या ए आय जनरेशनच्या मार्फत करू शकतो असं मला वाटतं. शिवाय आपण हे बघितलं I S officer किंवा ह्या स्पर्धा परीक्षा असतात U P S C, M P S C ह्यासाठी आपण अभ्यासिका काढायचा विचार करू असं मला वाटतं, जेणेकरून ह्या मुलांच्यासाठी ज्यांना पुस्तकं विकत घेण्याची सुद्धा ऐपत नाही अशा मुलांनी फक्त ह्या एका गोष्टीसाठी आपला विकास थांबवू नये ह्या दृष्टीने आपण प्रत्येक गावागावात डिजिटल अभ्यासिका काढण्याचा माझा विचार आहे.
Media Power Live ला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
यश मिळवायचं असेल तर कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असतील तर यशाला पर्याय नाही. Adarsh Institute and Study Centre, Warananagar. I I T, J E E, NEET, M S C E T, state board. आजच प्रवेश घ्या, उद्याच्या यशाचे मानकरी व्हा. वेळ घालवू नका, आजच कॉल करा.